नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे शेतकरी बांधवांच्या या आपल्या कंपनीमध्ये. तर कांदा निवडणी यंत्र म्हणजेच Onion Grading Machine, तर या मशीनच्या माध्यमातून कांद्याची साईजनुसार प्रतवारी जी आहे ती आपण या ठिकाणी करणार आहोत. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की दोन चाळण्या आपण याला जोडलेल्या आहेत, त्याच्यामधून तुम्हाला 3 नमुन्यांच्या कांद्याची निवड तुम्ही योग्य आणि अचूक पद्धतीने करू शकता. तर या ठिकाणी आपण जे बघतोय तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे यांनी शेतकरी बांधवांसाठी ही मशीन डिझाईन केली आहे. तर कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचा वेळ वाचावा, मजुरी खर्चापासून त्यांना सुटका भेटावी आणि कांद्याची निवड योग्य आणि अचूक पद्धतीने व्हावी, तर ह्या बेसिसवरती हे मशीनची निर्मिती या ठिकाणी केली आहे. तर सुरुवातीला जे कांदे पडतात ते तुम्हाला 3 नंबरचे कांदे आहेत. आता दुसऱ्या गोणी जे आहेत ते 2 नंबरचे आहेत आणि जे मोठ्या साईजचे कांदे जे आहेत ते तुमचे 1 नंबर मधून त्या ठिकाणी पडणार आहेत. तर हा बघा, हा बघा, आला 1 नंबरचा कांदा, आला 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 आला, हा 1 नंबरचा कांदा आहे. तर साईजनुसार तुमचं ग्रेडिंग त्या ठिकाणी होणार आहे. यांनी हे ऑटोमॅटिक कांदा निवडणी यंत्र आपल्यासाठी बनवलेलं आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर आता साईजनुसार आपण बघूयात. आता हे तुमचं 3 नंबरचे कांदे आहेत, हे तुमचं 2 नंबरचे कांदे आहेत हे या ठिकाणी, आणि 1 नंबरचं काय आता हे 2च कांदे सध्या पडलेले आहेत. तर हे ते काय या ठिकाणी तुम्ही निवड बघू शकता, कांद्याची पत्ती वगैरे पण बघू शकता तुम्ही, पत्ती जाती किंवा राहती हे पण तुम्हाला लक्षात येईल त्या ठिकाणी. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी ही Onion Grading Machine शेतकरी बांधवांना डिझाईन केली आपण.